नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मराठवाड्यासह अनेक ठिकाणी अतिवृष्टी, पूर संकट, पिकांचं को कोसळलेले दर यासह विविध कारणामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीमध्ये सापडलेला आहे. याच पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी महाराष्ट्रामध्ये उचलून धरली जात आहे. कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांच्या शेतकरी संघटनेनी नागपूर येथे मोठं आंदोलन उभं केलेलं आहे. पण याच दरम्यान आता शेतकऱ्यांच्या कर्जाबाबत डोळ्यात पाणी आणणारी घटना घडलेली आहे आणि ती घटना म्हणजे गुजरातमधील अमरेली जिल्ह्यात एका मुलानं आपल्या आईसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. या त्याच्या निर्णयामुळे सर्वत्र त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जातो आहे. गुजरातमधील सुरत येथील उद्योग विश्वात मोठं नाव असलेला उद्योगपती बाबुभाई जिरावाला यांनी आपल्या आईच्या प्रेमाखातर तिच्या पुण्यतिथीचं औचित्य साधत स्वतःच्या गावातील तब्बल दोनशे नव्वद शेतकऱ्यांचा सुमारे नव्वद लाख रुपयाचं कर्ज फेडलेलं आहे. ही अत्यंत कौतुकास्पद अशी बाब आहे, कारण एकीकडं महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे, दुसरीकडं उद्योगपत्यांनी हा पुढाकार घेतलेला आहे आणि म्हणून एका कार्यक्रमात उद्योगपती बाबुभाई जिरावाला यांनी गावातील दोनशे नव्वद शेतकऱ्यांचं बँकेचं कर्ज फेडल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. जिरावाला यांनी उचललेल्या या कौतुकास्पद पावलामुळे गावात आनंदाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांनी या निर्णयानंतर उद्योगपती जिरावाला यांचा, बाबुभाई जिरावालांचा आभार मानलेला आहे. यावेळी शेतकऱ्यांनी आमच्या गावच्या सुपुत्रांना फक्त कर्ज फेडत आम्हाला ऋणातून मुक्त केलं नाही, तर गमावलेला आत्मसन्मानही प्राप्त करून दिला आहे, अशा पद्धतीचे उद्गार शेतकऱ्यांनी काढलेली आहेत. विशेष म्हणजे उद्योगपती बाबुभाई जिरावाला यांच्या या निर्णयाने संपूर्ण गाव एका झटक्यात कर्जमुक्त झालेला आहे. याबाबत जिरावाला म्हणाले, आईचे दागिने विकून गावासाठी काहीतरी चांगलं काम करावं ही आमच्या आईची इच्छा होती, त्यामुळेच आम्ही या गावकऱ्यांचं कर्ज फेडण्याचा निर्णय घेतला. आमच्या गावच्या तब्बल दोनशे नव्वद शेतकऱ्यांचं कर्ज फेडून आम्ही आईची इच्छा पूर्ण केली. आज आम्ही अत्यंत समाधानी आणि आनंदी असल्याची भावनाही जिरावाला यांनी बोलून दाखवलेली आहे. ही एक अत्यंत कौतुकास्पद आणि प्रेरणादायी अशी बाब आहे. गुजरातमध्ये मधील अमरेली जिल्ह्यातल्या जिरा गावात शंभर वर्ष जुना सहकारी संस्थेचा वाद होता. एकोणीसशे नव्वदच्या दशकात या संस्थेवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप देखील करण्यात आले होते. त्यामुळे जिरा गावातील शेतकऱ्यांच्या नावावर चुकीनं कर्ज नोंदवलं गेलं आणि त्यामुळेच गावातील शेतकरी बँक कर्जापासून वंचित राहिले. प्रकरण न्यायालयात गेलं आणि अनेक वर्ष रखडलं देखील. म्हणजे असं ते गाव होतं आणि आता सर्व शेतकऱ्यांना बँकेकडून नो कर्ज नो ड्यूज प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेलं आहे. गावकऱ्यांनी व्यावसायिक बाबुभाई जिरावाला यांचे आभार मानले. महाराष्ट्रात एकीकडं शेतकरी कर्जमाफीसाठी मोठं आंदोलन छेडलं जात असतानाच दुसरीकडे गुजरातमध्ये एका व्यावसायिकानं बळीराजासाठी दाखवलेला मानाचा मोठेपणा कौतुकाचा विषय ठरत आहे. आणि आपण पाहतो की ब बच्चू कडूंनी आंदोलन जे पेटवलेलं आहे, कारण शेतकरी सर्व अंगाने संकटामध्ये आलेला आहे. अतिवृष्टी झालेली आहे, जे पिकलेला माल आहे त्याला भाव नाही. सोनं आज एक लाख तीस हजार रुपये तोळा झालेला आहे आणि सोयाबीन आठ हजार क्विंटलचं चार हजारावर येऊन थांबलेलं आहे. आणि अशा सगळ्या चक्रव्यूहामध्ये शेतकरी सापडलेला आहे आणि मग त्याला एखादा जिरावाला अशा पद्धतीने पाऊल उचलतो आणि सरकार जरांगे पाटलाचं आंदोलन आणि म्हणजे ते सुद्धा लोक आंदोलन होतं, आरक्षणासाठी होतं. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आहे. हे दोन्हीही आंदोलन चालू असताना जर त्यांच्या मागण्या मान्यच करायच्या असतील तर त्यांचं आंदोलन मुंबईला आणि नागपूरला का भिडू द्यावं हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना आपण विचारला पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण कॉमेंट करून कळवं. या चॅनलवर नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.